शिवनेरी किल्ल्यावरती अवतरलं राजा शिवछत्रपती नावाचं शिवसूर्य. या मोगलांचा महाराष्ट्रावरती 5 शहांचा या ठिकाणी दबदबा होता. यांचा नाश करण्यासाठी राजा शिवछत्रपती अवतरले. बाळशिवबा लहानाचे मोठे होऊ लागले आणि बाळशिवबांना त्या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता एक एक धडे गिरवायला लागल्या. रामायणाच्या कथा असतील, महाभारताच्या कथा असतील, तलवारबाजी, भालाफेक, ढाल चालवणे, घोडेस्वारी अशा एक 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 त्या ठिकाणी महाराजांना कला शिकवल्या जाऊ लागल्या. आणि मित्रांनो, महाराजांना सांगितलं गेलं की तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय, जनतेचं रयतेचं राज्य करायचंय, तरच या जनतेच्या मनामध्ये आपल्याबद्दल आपुलकी निर्माण होईल. आणि महाराजांनी ठरवलं. महाराज रोहिडेश्वरावरती गेले, आपल्या बालमावळ्यांना जमवलं आणि महाराजांनी रोहिडेश्वराच्या मंदिरामध्ये तुमच्या माझ्यासारखा एखाद्या प्राण्याचा, कोंबड्याचा, बकऱ्याचा बली दिला नाही. स्वतःच्या डाव्या हाताच्या करंगळीचा अभिषेक त्या रोहिडेश्वरावरती घातला. स्वतःची करंगळी कापली आणि आपल्या स्वतःच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी रोहिडेश्वरावरती घातला. आणि सर्वांनी त्या ठिकाणी आणाभाका वाहिल्या, सर्वांनी त्या ठिकाणी शपथा वाहिल्या आणि स्वराज्य कशा पद्धतीने स्थापन करायचं अशा पद्धतीने सर्वांनी त्या ठिकाणी शपथा घेतल्या. आणि त्या ठिकाणानंतर अवघ्या काही दिवसातच शहाजीराजे कर्नाटक मोहिमेवर असताना शहाजीराजांनी दस्तूर खुद्द छत्रपती शिवरायांसाठी राजमुद्रा, ध्वज आणि या ठिकाणी महाराजांना भेट म्हणून दिली. जो ध्वज महाराजांना भेट म्हणून दिला तो ध्वज भगव्या रंगाचा होता, केसरी रंगाचा होता. कशासाठी दिला भगव्या रंगाचा, कशासाठी दिला भगव्या रंगाचा केसरी रंगाचा हा ध्वज? कारण भगवा ध्वज म्हणजे उगवत्या सूर्याचा रंग, भगवा ध्वज म्हणजे संतांचा, देव देवतांचा रंग, भगवा रंग म्हणजे शंभू महादेवांचा रंग. म्हणून भगव्या रंगाची त्या ठिकाणी निवड केली. भगवा रंग म्हणजे शौर्याचं, त्यागाचं प्रतीक आणि म्हणून भगव्या रंगाची त्या ठिकाणी महाराजांना भेट म्हणून ध्वज दिला. त्याचसोबत महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजी महाराजांनी राजमुद्रा दिली. ती राजमुद्रा अशा पद्धतीची होती, प्रतिपचंद्रलेखे वे वर्धिष्णु विष्णु वंदिता शाहस्नो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेने वाढत जातो त्याच पद्धतीने शहाजीपुत्र शिवाजीचं हे राज्य कलेकलेने वाढत जावं आणि पूर्ण विश्वाला वंदनीय व्हावं अशा पद्धतीची राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजी महाराजांनी त्या ठिकाणी भेट दिली. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. परंतु स्वराज्य स्थापन करायचं म्हणजे ऐऱ्या गाबाळ्याचं काम नव्हतं, त्याच्यासाठी सैन्य लागणार होतं. मग सैन्य जमवायचं तर कसं जमवायचं? महाराजांनी आऊसाहेबांना विचारलं आणि आऊसाहेबांनी मासाहेबांनी सांगितलं की शिवबा राजे, तुम्हाला या 12 मावळ प्रदेशामधील एक एक मावळा तुम्हाला जमा करावा लागेल, 18 पगड जातीतील एक एक मावळा तुम्हाला तुमच्या सोबत घ्यावा लागेल, म्हणजे या स्वराज्याची निर्मिती होईल. आणि महाराजांनी ठरवलं, एक एक सवंगडी एक एक मावळा मिळवण्यासाठी सुरुवात केली. 18 पगड जातीतील एक एक मावळा त्यांनी जमवण्यास सुरुवात केली. तेली, तांबोळी, सुतार, चांभार, कुंभार, नावी, हटकर, धनगर, सनगर एक एक जातीतील मावळा जमवण्यास सुरुवात केली. अशाच पद्धतीचा एक मावळा महाराजांनी त्या ठिकाणी स्वराज्यात सामील केला. त्याचा प्रसंग सांगतो. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज बाळराजे होते. पुण्याच्या लाल महालामध्ये काहीतरी बघत शांत चित्तेत बसलेले होते. आऊसाहेब त्या ठिकाणी येतात आणि शिवबाराजेंना विचारतात, बाळराजे एवढं मग्न होऊन एवढ्या एकटक नजरेने काय पाहतात? त्यावेळेस त्या ठिकाणी ते शुद्धीवर येतात, भानावर येतात आणि म्हणतात, आऊसाहेब या ठिकाणी बघा ना, केवढा मोठा किडा आहे आणि किती छोट्या छोट्या मुंग्या आहेत, पुरता बेजार करून सोडलाय. तो किडा जिवंत आहे, पळून जाण्याचा प्रयत्न करतोय, मात्र मुंग्यांनी पुरता बेजार करून सोडलाय. आणि मग त्यावेळेस त्या ठिकाणी आऊसाहेब सांगतात, महाराज होय, हे एकीचं बळ आहे आणि तुम्हाला बाळराजे अशा पद्धतीने एकी करायचे, अशा पद्धतीने तुम्हाला मावळे जमवायचे, मगच तुम्ही स्वराज्य स्थापन करू शकता. महाराजांच्या मनामध्ये विचार सुरू झाला. तोपर्यंत आऊसाहेब आतमध्ये लाल महालामध्ये निघून गेल्या. काही वेळातच त्या ठिकाणी एक उन्हाने रापलेला चेहरा रांगडागरी त्या ठिकाणी आला आणि म्हणाला, शिवाजीचा वाडा हेच नाव. महाराजांनी त्याच्याकडे पाहिले आणि पाहिल्यानंतर महाराजांच्या लक्षात आलं की त्याच्या डाव्या खांद्याला काहीतरी जखम झालेली होती. रक्ताचा ओघळ डाव्या खांद्यावरून कोपरावरून पार बोटापर्यंत आलेला होता. धोतर फाटलेलं होतं. धोतराला एक ठिकाणी जखम, धोतराच्या खालच्या बाजूला नडगीला सुद्धा एक ठिकाणी जखम झालेली महाराजांना पाहायला मिळाली. त्यावर महाराज म्हणाले, कोण रे तू आणि इकडे कशासाठी आलास? मग त्यावर तो म्हणाला, म्या होय, म्या भीमा लवार, म्या सातारचा आहे. आमच्या इकडं दुष्काळ पडल्या म्हणून इकडं शिवाजी महाराजांच्या राज्यात यावं म्हटलं. मात्र महाराज एकाएकी आलं ना अंगावर. महाराज म्हणाले, अरे काय रे, अहो लांडग आणि मग रे. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, माझ्या अंगावर एकाएकी आलं, मग मी काठीने अशा पद्धतीने त्याला बदललं, जाग्यावर खल्लास केलं. पुढे आलो, पुढे आल्यानंतर मला त्या ठिकाणी काही तुमच्यासारखेच लोक भेटले. त्यांनी विचारलं काय झालंय तुला? मी त्यांना सांगितलं अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि त्यांनी सांगितलं तुला माहिती नाही का? मी म्हणालो काय? अरे शिवाजी महाराजांचा बामण आहे ना, तो काय करतोय, अशा पद्धतीचे प्राणी मारल्यानंतर त्यांना जर शिपूट दाखवायला नेलं तर 1.25 सेर सोन्याचं कडं भेट जातात. आणि ही गोष्ट ज्यावेळेस मला कळली त्यावेळेस मी परत माघारी गेलो आणि माघारी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या लांडग्याची शेपटी कापून आणली आणि ही घ्या शेपटी, त्यांच्यासमोर शेपटी, झुपकेदार शेपटी फेकली. महाराजांनी पाहिलं, एव्हाना महाराजांच्या लक्षात आलं की याला जखम झालेली, रक्त त्याच्या दंडावरून वाहत आहे. तोपर्यंत महाराजांनी टाळी वाजवली, कोण आहे रे तिकडे? आणि दोन चार हुजरे धावले आणि महाराजांनी म्हणाले, आत्ताच्या आत्ता जा, वैद्याला बोलवून आणा. आणि त्या ठिकाणी वैद्याला बोलवून आणण्यात आलं. वैद्याला बोलवून आणण्यात आल्यानंतर त्याच्यावर मलमपट्टी झाली आणि मलमपट्टी झाल्यानंतर त्यांनी विचारलं की महाराज कुठे आहेत, मला महाराजांना भेटायचंय. आणि मग त्या ठिकाणी उभे असणारे सर्व सैनिक हसायला लागले. तो कावरा बावरा झाला, त्याला समजेना हे का हसतायत. मग त्यावेळेस महाराज म्हणाले, तुम्हाला कोणत्या महाराजांना भेटायचंय? मग त्यावेळेस तो भीमा लोहार म्हणतो, मला शिवाजीराजेंना भेटायचंय. मग त्यावेळेस ते बाळ शिवबा म्हणतात, मीच शिवाजीराजे आहेत. आणि मग तो मिश्किलपणे हसायला लागतो. महाराज म्हणतात, का हसतोय? तर महाराज त्या ठिकाणी तो सांगतो, मला वाटलं शिवाजी महाराज म्हणजे भला मोठा माणूस असेल, तुम्ही तर अतिशय लहान बालक आहेत. त्यावेळेस महाराज म्हणतात, होय मीच शिवाजी महाराज आहे. महाराज त्या ठिकाणी सांगतात, पंतांना सांगतात, पंत या भीमाला घेऊन जा आणि याला 1.25 सेर सोन्याचं कडं भेट द्या. तोपर्यंत महाराज त्या ठिकाणी आतमध्ये जातात, भीमाला थांबायला सांगतात, आतमध्ये जातात आणि एक तलवार घेऊन येतात. ती तलवार त्याला भेट म्हणून देतात. ती तलवार तो अतिशय लक्षपूर्वक काळजीपूर्वक पाहतो, खालून वरून निरखून पाहतो आणि तो म्हणतो रामपुरी दिसती, मात्र महाराज ही तलवार चांगली नाही. महाराजांच्या तलवारीबद्दल अशा चुकीच्या पद्धतीने त्यांनी शब्द काढलेले. बाकीच्या सैनिकांना वाटतं की महाराज आता खूप रागवतील, याला काहीतरी शिक्षा करतील. त्याचा चेहरा उदास दिसत होता. महाराज म्हणाले, काय रे भीमा, तुला तलवार आवडली नाही का? तो म्हणाला, नाही जी महाराज, ही तलवार ऐन लढाईमध्ये धोका देऊ शकते, कारण हिच्यामध्ये प्युअर पोलाद नाही आणि ही तुटू शकते, तिथंच आपला जीव जाऊ शकतो. आता तर महाराजांच्या सैन्याला वाटलं की महाराज नक्की याला काहीतरी शिक्षा करतील, पण महाराजांनी शिक्षा केली नाही. महाराजांनी आपल्या कमरेची तलवार काढली आणि भीमाच्या हातामध्ये दिली. भीमाला विचारलं, भीमा तुला तर तलवारीतलं चांगलंच कळतंय वाटतं, ही बघ तलवार, ही कशी वाटते तुला? भीमानं ती तलवार पाहिली, व्यवस्थित निरखून पाहिली आणि महाराजांना म्हटलं, महाराज ही तलवार खूप चांगली, मात्र हिची सुद्धा मूठ थोडी ढिल्ली आहे, ही सुद्धा लढाईमध्ये दागा देऊ शकते. आता तर सैन्यांना वाटलं हे भीमाला नक्कीच काहीतरी शिक्षा करतील, मात्र महाराजांनी त्याला शिक्षा केली नाही. महाराज भीमाला म्हणाले, तुला तलवारीची चांगलीच जाण आहे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी भीमा म्हणाला, होय जी, मी जातीने लवार आहे, मला या ठिकाणी पोलादातलं तलवारीतलं चांगलंच कळतं. आणि मग त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज म्हणाले, अरे करशील का आमच्यासाठी काम, करशील का या स्वराज्यासाठी काम? भीमा म्हणाला, सांगा सांगा राजे, काय करायचंय? अरे काही नाही करायचं, या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक लोहार शाळा काढून देऊ आणि त्यामध्ये तुम्ही फक्त आमच्यासाठी हत्यारं बनवायची. तयार झाला भीमा. अशा पद्धतीने महाराजांनी एक एक मावळा जमवण्यास सुरुवात केली, एक एक किल्ला घेण्यास सुरुवात केली. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी तोरणा किल्ला घेतला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. अल्पावधीतच महाराज त्या ठिकाणी उमरट या गावी, म्हणजे आपला जीवासखा बालपणीचा मित्र तानाजी मालुसरेच्या उमरट या गावी गेले. उमरट या गावी याच्यासाठी की त्या गावची जत्रा होती आणि महाराज जत्रेला आलेले होते आणि महाराज त्या जत्रेच्या कुस्तीच्या फडामध्ये जातीनिशी हजर राहणार होते. त्या कुस्तीमध्ये, त्या कुस्तीच्या दंगलीमध्ये त्या दिवशी जी महत्वाची कुस्ती होणार होती ती हिरडस खोऱ्यातील भिकोजी ढेरे यांची आणि खुद्द स्वराज्याचे पहिले सरसेनापती बाजी पासलकर या वस्तादाचा चेला म्हणजेच लखू बेरड या दोघांची. लखू बेरड म्हणजे अतिशय पटाईत असणारा कुस्तीगार, त्याच्यासोबत हिरडस खोऱ्यातील मावळा महाराजांचाच मावळा होता भिकोजी बेरड, भिकोजी ढेरे या दोघांची त्या ठिकाणी कुस्ती होणार होती. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी कुस्तीच्या हंगामाला सुरुवात झाली. महाराज कुस्तीच्या हंगामाकडे निघाले आणि कुस्तीच्या हंगामामध्ये आले. महाराजांचा जयघोष सुरू झाला. लहान मोठ्या छोट्या मोठ्या कुस्त्या झाल्या आणि त्या ठिकाणी घोषणा झाली की आत्ता या ठिकाणी होणारी शेवटची जी कुस्ती आहे, लखुजी बेरड आणि भिकाजी ढेरे यांची कुस्ती, ती कुस्ती होणार नाही, ती काही कारणास्तव रद्द करण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की लखुजी बेरड यांच्या गावी रात्री वाघाने काही गायीवरती हल्ला केला आणि त्या वाघाला मारण्यासाठी ज्यावेळेस लखू बेरड गेला, त्या वाघाला लखू बेरडने मारलं, मात्र याच्यामध्ये लखू बेरड जखमी झालाय आणि त्याच्यामुळे तो कुस्ती खेळू शकणार नाही. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच नागरिकांचा हिरमोड झाला. सगळ्यांना वाटू लागलं की आता भिकाजी ढेरे याला 1.25 सेर सोन्याचं कडं तर भेटणारच, फुकट भेटणार, मात्र आपल्याला कुस्ती सुद्धा पाहायला मिळणार नाही. तोपर्यंत दुसरी घोषणा झाली, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांपैकी कुणी जर ह्या भिकाजी ढेरे बरोबर जर कुस्ती खेळणार असेल तर त्याने समोर यावं. आणि मित्रांनो, ही घोषणा ज्यावेळेस एका युवकाच्या कानावर पडली त्यावेळेस तो युवक गर्दीत सारत आतमध्ये आला. आतमध्ये आल्यानंतर त्याने त्या ठिकाणी दंड ठोपटले आणि दंड ठोपटल्यानंतर मी खेळतो भिकोजी बरोबर कुस्ती, आणि कुस्तीला सुरुवात झाली. हलग्या वाजू लागल्या, लोकांच्या अंगामध्ये स्फुरण चढलं. महाराजही अतिशय तीक्ष्ण नजरेने त्या ठिकाणी कुस्ती पाहत होते. कुस्ती सुरू झाली. भिकाजी ढेरे अतिशय पटाईतला असणारा पैलवान वेगवेगळ्या प्रकारचे अनेक वेगवेगळे डाव टाकून पाहत होता, मात्र तो शेलाटीसारखा चपळ असणारा पोरगा भिकाजीच्या काही डावात येत नव्हता. भिकाजी एक एक अनेक वेगळे डाव, नांगर चालवणे असेल, बांगडी डाव असेल, असे अनेक वेगवेगळे डाव टाकण्याचा प्रयत्न करत होता. मात्र तो शेलाटीसारखा चपळ हरणासारखा दौडत पडणारा पोरगा मात्र भिकाजीच्या हाताला लागत नव्हता. आणि काही वेळातच त्या पोराने भिकाजीला डोक्या इतकं उचललं आणि पाठीवर धपकन आपटवलं आणि त्याला आसमान दाखवलं. लोकांनी एकच जल्लोष केला. एव्हाना महाराजांनी तानाजीला विचारलं, तानाजी कोण आहे हा पोरगा? त्याने सांगितलं, राजे हा आपल्याकडचाच आहे, हा आपल्याच गावातला म्हणजे उमरटचाच आहे. याचे वडील आपल्या थोरले महाराजांच्या स्वराज्यात म्हणजेच यंकोजी राजे यांच्याकडे काम करत असायचे, मात्र लढाईमध्ये त्यांचा पाय निकामी झाल्या कारणाने अतिशय गरीब परिस्थिती आहे आणि गरीब परिस्थितीमुळे हा या ठिकाणी कुस्त्या खेळतो किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कमवतो. अतिशय हालाकीची परिस्थिती आहे. त्या ठिकाणी जीवा त्या सैनिकाला, त्या मावळ्याला महाराजांनी जवळ बोलवून घेतलं. त्याला एक सेर सोन्याचं कडं भेट म्हणून दिलं आणि भेट दिल्यावर विचारलं, तुझं नाव काय रे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, राज म्या न्हाव्याचा जीवा महाला. मग येशील का आमच्या स्वराज्यात? काय करावं लागेल राजे? काय नाही करायचं, इथं जी कुस्ती खेळला तीच कुस्ती खेळायची, पण दुश्मनाबरोबर. तू काय काम करतोस? राजा काय नाही जी, दंगलीत कुस्त्या खेळतो, वरातीत दांडपट्टा चालवतो. अरे मग तर खूपच चांगलं आहे की.
दांडपट्टाही चालवायचा आहे, कुस्तीही खेळायची, पण दांडपट्टा चालवायचा आहे, कुस्ती खेळायची दुश्मनाबरोबर. येशील का, येशील का? का नाही राज? आणि आला तो जीवा महाला स्वराज्यामध्ये. अशा पद्धतीने हा जीवा महाला ज्यावेळेस स्वराज्यात आला, महाराजांच्या सोबत आला, तोच जीवा महाला अफजल खानाच्या प्रसंगामध्ये ज्यावेळेस महाराजांवरती सय्यद बंडाने वार केला होता, त्यावेळेस तो वार परतावून लावण्याचं काम या जीवा महालाने केलं होतं. त्या पुढील प्रसंगामध्ये आपल्याला ते ऐकायला मिळणारच आहे. परंतु अशा पद्धतीचे